नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सोया सॉस. घरच्या घरी आपण विकत्रीचं सोया सॉस तर आणू शकतो विकत आपण, पण ते कधी बनवलेलं आहे, कसं बनवलेलं आहे ते आपल्याला माहिती नसतं. मग आपल्याला घरच्या घरी जर चांगलं खायचं असेल तर आपण घरच्या घरी तयार करूयात. तर चला, प्रत्येक चायनीज वस्तू पदार्थ करताना त्यामध्ये वापरला जातो सोया सॉस. मग आता चायनीज पदार्थ करायचे म्हणलं सॉस तर घरी केलेले पण पाहिजे ना. आता चायनीज वस्तू घरी करायची आणि सॉस बाहेरचे आणायचे हे काय बरोबर नाही. मग चला आपण आता सोया सॉस पण घरीच करूया. तर त्यासाठी मी तर काय केलं आहे, पोहे खायच्या चमच्याने 4-5 चमचे साखर घेतली एका कढईत आणि 1 चमचा आपलं गव्हाचं पीठ, जी कणिक असते का ती घेतली आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याची अशी पेस्ट बनविते. खरं तर ना याच्यात सोया सॉसमध्ये सोयाबीनचं पीठ टाकलं जातं, पण आपल्याकडे सोयाबीनचं पीठ नाही. आता आपण काय कधी सोयाबीनचं पीठ वापरत नाही आणि एवढे 1 चमचा आपण कुठून आणू तर शकत नव्हत ना. म्हणजे घरी बनवलं असते ना आपलं गव्हाचं पीठ तेच घ्यायचं. 1 ग्लासभर पाणी घेतलं, एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ घेतले आणि हे व्हिनेगर घेतले. बाजारात 40 रुपयाला बॉटल भेटते. आता चायनीज पदार्थ करायचं म्हणलं की व्हिनेगर लागतंच, मग त्यासाठी आणून ठेवायची बॉटल. मग असं प्रत्येक ह्याच्यामध्ये उपयोगी पडतं. मग त्यातले 1-2 चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे. तर आता इथे ना आपण कढईमध्ये आपली साखर आहे ना अशी विरघळायला ठेवायची, त्यात काहीच टाकायचं नाही, अशीच ती मेल्ट करायची. म्हणजे त्याचा ना असा कलर आपल्याला एकदम डार्क कलर येऊन द्यायचा, असं सतत हलवीत राहायचं त्याला. आणि गॅस आहे ना मीडियम ठेवायचा, फुल करायचं नाही आणि बारीक केला तर वेळ लागेल म्हणून साखर विरघळेपर्यंत मीडियम ठेवायचा. आणि एकदा का साखर विरघळली की मग एकदम बारीक करायचा गॅस आणि बारीक गॅसवर असं सतत हलवीत राहायचं. मग असं हलवल्याने काय होतं, त्या आपल्या साखर मेल्ट होती आणि त्याचा कलर असा डार्क होतो. तर आपले चायनीज पदार्थ करायला जे सॉस लागतात, चिली सॉस म्हणा, ग्रीन सॉस म्हणा किंवा सोया सॉस म्हणा, ते सर्व सॉस आपण घरीच बनवणार आहोत. आधी हे सर्व सॉस चटण्या तयार करून घेऊ आणि नंतर आपण चायनीज पदार्थ आपल्या चॅनलवर टाकूयात. तर आता मी तुम्हाला लाईननी सर्व काही दाखवणार आहे दररोज वेगवेगळे सॉस म्हणा किंवा पदार्थ म्हणा. तर ही पूर्वतयारी आपण सोया सॉसपासून तयारी करूयात. तर आता इथं आपली साखर मेल्ट झाली, त्याचा कलर पण डार्क होता आला आहे, पण आपल्या सोया सॉस असतं ना आपलं खूप डार्क असतं, त्यासाठी आणखीन आपण याचा कलर जास्त डार्क करूया. तर गॅस एकदम बारीक ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता आपला कलर चेंज होत आला आहे. एक बारीक गॅसवर एक जास्तीत जास्त 5 मिनटं लागतं, जास्त वेळ नाही लागत. मी काय आता घड्याळात पाहिलं नव्हतं, एक अंदाजेच सांगते. तर आता आपलं झालं आहे कलर डार्क आपल्याला हवा आहे तसा. तर आता या स्टेजला आपण याच्यात 1 ग्लास भरून पाणी टाकूया, थंड पाणी. तर मी आता सुरुवातीला अर्धा ग्लास टाकलं आणि आणखीन अर्धा ग्लास टाकते. आणि आपण थंड पाणी टाकल्या टाकल्या ना साखर अशी ही होऊन बसते, कडक होऊन बसते, पण ते लगेच पाणी आपलं गरम झालं की ते आणखी मेल्ट होते, त्याच्यात वितळून जाते ते. तुम्हाला वाटेल आता हे कसं गोळा झालं आणि झालं आहे कसं झालं, पण काही घाबरायचं कारण नाही, कारण पाणी आपलं थंड असतं ते आणि आपण त्यात टाकले टाकले आपण जर आता हे गरम झालं ना पाणी आपोआप ती साखर त्यात आणखीन विरघळली जाते आपली. तर आता याला फुल गॅस करून उकळी येऊन देऊ, म्हणजे लवकर आपली साखर ती त्याच्यात विरघळली जाईल. तर आता गॅस फुल करते आणि तेवढे ग्लासभर पाणी टाकले मी याच्यात. तर आता याला उकळी फुटली की नंतर याच्यात जे आपण गव्हाचं पीठ ची पेस्ट करून ठेवली का ती गाळून टाकूया, कारण ती वरी जसं चोथा म्हणा किंवा जे मोठाडं पीठ असतं ना ती चाळणीत वरी राहील आणि फक्त पिठाचं पाणी त्यात पडेल. जर तुमच्याकडे सोयाबीनचं पीठ असेल तर तुम्ही ते टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी गव्हाचंच पीठ घेतलं. ते पण आपल्याला फक्त घट्टपणा येण्यासाठी ते पीठ आवश्यक असतं, असं काही नाही की सोयाबीनचंच हवं. सोयाबीनचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालू शकतं. तर आता उकळी फुटली त्याला ते पीठ आपलं चांगलं आपण हलवून घेऊ आणि असं चहाची गाळणी असते का त्यातून असं गाळून घेऊ, म्हणजे ती चोथा जो राहतो ना मोठाडा मोठाडा पीठ म्हणा ते वरती राहील अशा प्रकारे. आणि आता गॅस थोड्या जरा मोठा करू आपण, म्हणजे लवकर उकळी फुटल. तर उकळी फुटली, आता आणखीन गॅस बारीक करू आपण आणि आता बारीक गॅसवर एक 5-6 मिनिट ह्याला शिजवून देऊ चांगलं पीठ आपलं. आणि हे घट्ट होऊन द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे एक 10 मिनटं अगोदर सुरुवातीला आपण 5 मिनटं शिजून देऊ. 5 मिनटं शिजलं का नाही नंतर त्याच्यात आपण मीठ व्हिनेगर टाकून आणखीन 5 मिनटं शिजून देऊ. तर मी एक 5 मिनटं शिजून दिला, आता याच्यात मीठ टाकते आणि आता आणखीन एक 5 मिनटं त्याला आपण शिजून देऊ चांगलं, म्हणजे ते घट्ट होतं आहे. तर जरा पाणी आटलं आहे आपलं, जरा घट्ट झालं आहे आता. तर त्यात आता आपण व्हिनेगर जे घेतले का ते टाकूया आणि आणखीन परत व्हिनेगर टाकल्यास पण थोड्या वेळ आणखीन आपण त्याला शिजून देणार आहोत, आणखीन म्हणजे ते घट्ट होऊन देणार आहात.
आणि आता आणखीन 5 मिनटं ह्याला बारीक गॅसवर आपण असंच उकळून देऊ त्याला. एक जवळजवळ एक 10 ते 10-12 मिनिट आपण याला उकळून दिलेलं आहे अंदाजेच. तर तुम्ही पाहू शकता आपलं सोया सॉस तयार झाले एक 10 मिनिटांनी. तर मी आता गॅस बंद करते. तर तुम्ही पाहू शकता घट्ट झाले आणि आणखीन गरम आहे ते, आणखीन थंड झालं का नाही ते आणखीन घट्ट होते जरा. तर आता आपण थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घेऊ, म्हणजे ते लवकर थंड होईल. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर, घट्टपणा आणि गरम आहे आणखीन ते थोडं एक तासभर थंड होऊन देऊन एक तासाने दाखवते आता तुम्हाला. तर एक तास बरोबर थंड होऊन दिलं मी. थंड झाले का नाही ते आधी पाहते. तर घट्ट तर झाले, कलर पण चांगला आला आहे, भांडं पण थंड झालं तरी पण बोट कारण बुडून पाहूया आपण थंड झाले का नाही, कारण हे आपल्याला 3-4 महिने आपल्याला हे टिकवायचे, त्याच्यामुळं ते चांगलं थंड करूनच बॉटलमध्ये, काचेची बॉटल असेल तर खूप चांगलं, माझ्याकडे नव्हती म्हणून ही प्लास्टिकची बॉटल होती माझ्याकडं. त्यात थंड पूर्ण थंड झालं की ओतून त्याचं झाकण लावून पॅक बंद बॉटलमध्ये मी असंच फ्रीजमध्ये हे ठेवून देणार आहे. एक 3-4 महिने चांगलं टिकतं. तर आपण काही केमिकल वापरलेलं नाही, त्याच्यामुळे हे काही फ्रीजच्या बाहेर आपण ठेवू शकणार नाही. ह्याला जर काही केमिकल असेल तर मग वापरतात ना, त्याच्यामुळे ते बाहेर जास्त दिवस राहतं. तर आपण घरी बनवले त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये नक्की ठेवा, 3-4 महिने व्यवस्थित टिकतं ते.